गोंदिया जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतात हाताशी आलेला रब्बी पीक उद्ध्वस्त झाले आहे. तसेच जनजीवन देखील प्रभावित झाले आहे. हवामान विभागानं vidharbha त 3 दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तविली होती. गोंदिया जिल्ह्यात देखील अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावली, तर अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस बरसला. या पावसाचा फटका शेती पिकांना बसला असून पिकांचं नुकसान झालंय.